ज्यांच्या माध्यमातून या ठिकाणी आज उद्घाटन संपन्न झालं ते आमचे प्रशासनामधले सहकारी सन्माननीय बालाजी खतगावकर साहेब, आमचे दुसरे सहकारी मित्र माजी खासदार हेमंतजी पाटील साहेब, आमदार बालाजी कल्याणकर, माजी आमदार राम पाटील रातोळीकर, माजी आमदार सुभाषजी सामने, उमेश मुंडे, आनंद बोंढारकर, गंगाधर कुटरे, दिलीपराव धर्माधिकारी, स्वप्नील चव्हाण, सौ रत्नमालाताई मुंडे, बालाजी मारुती आयनार, सचिन किसवे, बालाजी कबनूरकर, प्रभाकर तांदळीकर, मंगेश कदम, तुळजेश यादव, उपस्थित सर्व शिवसैनिक, मुखेड कंधार विधानसभा क्षेत्रातनं आलेले पक्षाचे सर्व पदाधिकारी, सर्व बूथ प्रमुख, सर्व शाखा प्रमुख, महिला आघाडी, युवा सेना या सर्व शिवसेनेच्या संघटनांचे सन्माननीय पदाधिकारी, माध्यमांचे सर्व प्रतिनिधी, उपस्थित सन्माननीय बंधू आणि भगिनीनो, थोडंसं कार्यक्रमात वेळेत मला इथून कोल्हापूरला उतरायचं आहे, कोल्हापूरवरनं मला रत्नागिरीच्या कार्यक्रमासाठी तिथून पुढं 3-3.5 तास कोल्हापूर ते रत्नागिरी प्रवास करून पुढे जायचं आहे. म्हणून मी थोडंसं खतगावकर साहेबांनी विनंती केली की खतगावला सुद्धा मला आता येणं, इथून जाणं शक्य होणार नाही, थेट या ठिकाणी नांदेडला जावं लागेल. आज सकाळपासून ह्या मतदारसंघामध्ये मी आहे, जिल्ह्यामध्ये आहे. विमानतळावर उतरल्यापासून शिवसैनिकांच्या मधला एक उत्साह जो या ठिकाणी मला या जिल्ह्यामध्ये विशेष करून पाहायला मिळाला, हा निश्चितपणानं त्याचं कौतुक करण्यासारखा आहे. मगाशी तर आपण एक सत्कार समारंभ स्वीकारला, ज्या ठिकाणी सकल मातंग समाजानं राज्यातल्या माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या वतीनं आमचा सगळ्यांचा सत्कार केला. का केला? सुभाषराव वानखेडेंनी सांगितलं की जो सकल मातंग समाजाला आरटीचा विषय, म्हणजे जसं सारथी आहे, बार्टी आहे, त्या धर्तीवर अण्णाभाऊ साठे प्रशिक्षण संस्था ही स्वतंत्र मातंग समाजातल्या मुलांच्या उच्च प्रशिक्षणासाठी तयार करायची होती. अनेक वर्ष मागणी केली, अगदी मी कोणाचं नाव घेणार नाही, पण अनेक नेते मोठे होऊन गेले, त्यांनी त्या समाजाला आश्वासन दिलं, पण त्यांच्याकडनं ती होऊ शकलं नाही. आणि ज्याचा उल्लेख मगाशी भाषणामध्ये झाला, गेल्या वर्षी 2023 साली विधानसभेच्या अधिवेशन काळामध्ये आझाद मैदानावरती सकल मातंग समाजाचा मोर्चा आला. माननीय मुख्यमंत्र्यांनी मला त्या मोर्चाला सामोरं जायला सांगितलं. मी गेलो. त्या वर्षाच्या आत प्रत्यक्ष आरटीची स्थापना करायचा मंत्रिमंडळ निर्णय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालच्या सरकारने या ठिकाणी घेतला. म्हणजे दिलेला शब्द पाळणारा नेता म्हणून माननीय एकनाथजी शिंदे साहेबांकडं या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये पाहिलं जातं. आपण पहा, मगाशी मी उल्लेख केला मुखेड कंधार विधानसभा मध्यवर्ती कार्यालयाचं ज्यांच्या संकल्पनेतनं, ज्यांच्या प्रेरणेतनं, ज्यांच्या माध्यमातनं हे उद्घाटन होतंय ते आमचे प्रशासनातले सहकारी बालाजी खतगावकर साहेब. मग आता मुख्यमंत्र्यांच्या बरोबर त्यांनी काम केलं. त्यांनी तर काय सांगितलं की मी नगरपालिकांमध्ये होतो, त्याच्या महानगरपालिका झाल्या. मी शिंदे साहेबांच्याकडं प्रतिनियुक्तीवरती मुख्यमंत्री कार्यालयाकडे खाजगी सचिव म्हणून आलो तर आमच्या नगरविकास खात्याचे मंत्री मुख्यमंत्री झाले. आता खतगावकर साहेब हे कार्यालय, या कार्यालयामध्ये आता ते म्हणले मी निवृत्त झालो, मला आता सामाजिक कामामध्ये लक्ष घ्यायचे. मग मुख्यमंत्री जेवढे तडफदार आहेत तर त्यांच्या हाताखाली काम करणारे खतगावकर साहेबांना सुद्धा ते मुख्यमंत्र्यांची सवय लागणार की आलेल्या माणसाचं काम झालं पाहिजे. आणि शेवटी शेवटी प्रशासनामध्ये काम करण्याचा ज्याचा अनुभव असतो, काम कसं करावं, एखाद्या अधिकाऱ्याकडनं काम कसं करून घ्यावं, थोडंसं गोड बोलून कसं करायचं, नाही गोड बोलून होत असेल थोडासा आवाज चढवून कसं करायचं, आणि अगदीच आवाज चढवून झालं नाही तर डोळे वटरून कसं करून घ्यायचं, हे प्रशासनातल्या अधिकाऱ्यांच्याकडनं या ठिकाणी निश्चितपणानं आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. मी या मध्यवर्ती पक्ष कार्यालयाच्या उद्घाटनाच्या निमित्तानं एवढंच सांगेन की आज एका चांगल्या व्यक्तीच्या माध्यमातून आपल्याला पक्षाचे विचार हे सामान्य माणसापर्यंत या ठिकाणी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालचे विचार सामान्य माणसापर्यंत न्यायचं एक दालन उपलब्ध झालेलं आहे. इथं आलं पाहिजे, आपले गाराणं मांडलं पाहिजे. आणि माझी शिवसैनिकांना आणि नागरिकांना पण विनंती आहे, तूप खाल्लं की लगेच रूप येत नाही. अर्ज तुमचा दिला तो संबंधित विभागाकडे जाणं, त्या विभागाचं अभिप्राय त्या अर्जावरती येणं, जर थोडंसं तांत्रिक अडचण असेल तर त्या अर्जावरती जिल्हास्तरीय अधिकाऱ्यांच्याकडे जाऊन पाठपुरावा करणं, आणि जिल्हास्तरीय अधिकाऱ्यांच्या पेक्षा राज्यस्तरावरचं काम असेल तर तो प्रस्ताव राज्याकडे मंत्रालयात पाठवून देऊन त्याचा तिथं पाठपुरावा करणं, ही सिस्टीम ही आमच्या आमदारांच्या प्रत्येकाच्या कार्यालयामध्ये आहे, तशा पद्धतीची सुद्धा सिस्टीम. कारण आता खतगावकर साहेबांनी मुख्यमंत्री कार्यालयातच काम केल्यामुळे त्यांना सिस्टीम आम्ही सांगण्याची गरज नाही, ते बरोबर या ठिकाणी सगळं चॅनलाइज करणार. आणि शेवटी घार हिंडते आकाशी आणि चित्त तिचं पिलापाशी, म्हणजे ते मुंबईला जरी असले, ठाण्याला जरी, कुठे जरी असले तरी खतगावकर साहेबांचं लक्ष मुखेड कंधार विधानसभा मतदारसंघाकडेच असणार आहे की माझ्या लोकांसाठी मी काय करू शकणार आहे, माझ्या लोकांचे प्रश्न मी कसे सोडवू शकणार आहे, माझ्या लोकांच्या माझ्याकडनं अपेक्षा आहेत त्या अपेक्षा मी कशा पूर्ण करणार आहे, अशा पद्धतीची मानसिकता. कारण माननीय शिंदे साहेब युडी मिनिस्टर असल्यापासून माझा त्यांचा अनुभव आहे, मुख्यमंत्री झाल्यानंतर सुद्धा आहे. साहेब युडी मिनिस्टर होते, मी गृह खात्याचा राज्यमंत्री होतो. साहेब मुख्यमंत्री झाले, आमचंही प्रमोशन झालं खतगावकर साहेब, आम्ही बी राज्यमंत्री पदावर कॅबिनेटवर आलो. त्यामुळं जो जो शिंदे साहेबांच्या सहवासात येईल त्याचा त्याचा निश्चितपणानं उत्कर्ष आणि त्याचा त्याचं निश्चित राजकीय भवितव्य हे नेहमी उज्ज्वल राहिलेलं आहे, ह्याचा मी तर या निश्चितपणानं एक साक्षीदार आहे. मी जास्त मोठं भाषण करत नाही, माझं लक्ष टाइमकडे आहे, कारण ते पायलटचा सारखा निरोप यायला लागलाय. 5 पेक्षा उशिरा टेकऑफ करता येणार नाही, सोडून बिडून मला गेला तर इथनं थेट रत्नागिरीपर्यंत गाडीनं जावं लागेल मला. त्यामुळं मी या मध्यवर्ती पक्ष कार्यालयाचं उद्घाटन झालं हे जाहीर करतो आणि चांगली व्यक्ती या कार्यालयाच्या माध्यमातून खतगावकर साहेबांच्या रूपानं आपल्या सगळ्या मुखेड कंधारकरांना या ठिकाणी लाभलेली आहे. त्यांच्या ज्ञानाचा, त्यांच्या अनुभवाचा, त्यांच्या कार्याचा आपण सगळ्यांनी सदुपयोग करून घ्या. वंदनीय शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, स्वर्गीय धर्मवीर आनंद दिघे साहेब यांचे ज्वलंत विचार पुढे नेण्यासाठी माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळेजण त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे आहोत, एवढी ग्वाही देतो. या उद्घाटन समारंभाला शुभेच्छा व्यक्त करून थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. कार्यक्रम चालू राहणार आहे, कुणीही उठू नका, अजून मान्यवरांची भाषणं बाकी आहेत.
धन्यवाद सर.